सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. दोहा नंबर 345 सुरू करीत आहे. या मन गही जो थिर रहे, गहरी धुनी गाडी, चलती बिरिया उठी चला, हस्ती घोडा छाडी. स्थिर राही जो ध्यान चिंतने, दृढ राही तोची धन्य मानव. हत्ती घोडे पाठी सोडे, येता मृत्यू हाती केवळ उत्तम कर्मफल साधन. ध्यान चिंतनात जो दृढतेने स्थिर राहतो त्यालाच उत्तम कर्मफल प्राप्त झालेले असते. असा मानव धन्य होय. मानव मेला की सारे काही पाठी सोडून धनदौलत, संपत्ती, बायका, मुले, हत्ती, घोडे, गुरे, वासरे, नोकर चाकर सर्वच्या सर्व टाकून रिक्त हस्ते मृत्यूकडे जातो. फक्त अशा वेळी त्याचे सोबतीला त्याचे उत्तम धर्माचरण, सत्याचरणच राहते. परिणामतः त्याला उत्तम गती प्राप्त होते. 346. भयसे भक्ती करे सभय, भयसे पूजा होय, भय पारस है जीव को, निर्भय होय न कोय. भक्ती करती भया पोटी, तैसी पूजा ही करती, भय परिसा संगे जीव होई भक्त, ना निर्भय कोणी जगती. वास्तवात सर्व जग मूलतः भक्तच आहे, त्यात विभक्तता अशी नाहीच नाही. सारे अखंड अद्वैत असताना मानव आपल्या परंपरा, रूढी, कुल, गोत्र, जात पात, उच्च नीचता या मानव मूर्ख कल्पनांमुळे आणि अहंकारामुळे अखंड ब्रह्मात खंडितता भेद पाहू लागला व तसे भेदाभेद जनित आचरण करू लागला. या अनुचिततेमुळे त्याला अनेक अनेक भोग भोगणे क्रम प्राप्त झाले. भेद म्हणजे विषमता व विषमयताही. त्याचे परिणाम स्वाभाविकच दुःख यातनादायी असतात. असे दुःख पापामुळे जन्मते. मात्र पाप म्हणजे द्वैत, भेदाभेद हेच न समजल्यामुळे, मात्र पाप म्हणजे द्वैत, भेदाभेद हेच न समजण्यामुळे पाप भोगायला नको, शिक्षा नको, दुःख यातना नको, यासाठी मानव देव, गुरु, भक्ती आणि पूजापाठ यांच्या नादी लागला. या जगात मानव भीतीमुळे पूजा अर्चा करतो. भयभीती नसती तर पूजा भक्तीची गरजच नव्हती. एका अर्थाने भय हा परीस आहे, ज्यामुळे मानवाचा भक्त होतो. येथे रहस्य असे आहे की मूळ अद्वैताचे ज्ञानच उचित आचरण आणि निर्भयता माणसाला प्रदान करू शकते. ते नसल्यामुळे सर्व मानव अद्वैत ज्ञानाच्या अभावी अनुचित वागणारे व भयग्रस्त होतात आणि त्या कारणाने पूजापाठ, भक्ती यांचे नादी लागतात. खरे ज्ञानच माणसाला निर्भय बनवू शकते. तशी निर्भयता, अंतःकरणाची अद्वैत भक्ती येथे या जगात दिसत नाही, कारण अज्ञान. तरीही संत कबीर म्हणतात, कसे का असेना भीती भयामुळे तरी मानव भक्ती करू लागला तरी एक ना एक दिवस या जगाला खरेखुरे अद्वैत ज्ञान गुरुभक्तीतून प्राप्त होईल. या ज्ञानाने खरीखुरी मुक्ती, आनंद व निर्भयता मानवाला मिळेल. सध्या तरी भीतीरूपी परिसाच्या संगतीत मानव थोडाफार भक्ती, पुण्य, योग्य आचरण याकडे वळताना दिसत आहे. हेही नसे थोडके. 347. मै भौरा तुही बरजिया बन बन बासन लेय, अटके अटके गा कहू बेलसो तडप तडप जिय देय. मन भ्रमरा तूच बजावी नावन वन तू जात राही, एक दिन तू असा अडकसी तडफडून तव जीव जाई. मानवी मन भुंग्यासारखे आहे. भुंगा जसा फुला फुलातून मध घेण्यासाठी रानोमाळ फिरत राहतो, तसा मानव आपल्या मनाच्या रंजनासाठी वासना, लालसा यांच्या जंगलात दूरवर जातो. वासनापूर्तीच्या नादी लागून तो कुठे व कधी अडकेल आणि तडफडाट करील व न सुटता अडकून मरेल याचा नेम नाही. म्हणून संत कबीरजी मानवाला त्याच्या मनाला सावध करीत आहेत. 348. ये बिरिया तो फिरी नहीं मन में देखु विचार, आया लाभ कारणे जन्म जुआ मतिहार. न जाणो न लाभे नर जन्म, फिरुनी करी मनी तू विचार. जन्मा येऊनी मोक्ष साधी, न धरी माया मोह विचार. अरे मानवा, हा नरजन्म तुला मोक्ष लाभासाठी प्राप्त झाला आहे, त्याचा तू विसर पडू देऊ नकोस. न जाणो परत मानवी देह तुला मिळेल वा न मिळेल, त्या कारणाने चालू जन्मात साधू गुणगान, भक्ती, विवेक, सत्संग तू सोडू नकोस आणि अविचार अविवेक यात अडकून मोक्ष लाभाची हातची संधी तू वाया जाऊ देऊ नकोस. 349. भय बिन भाव न उपजय, भय बिनु होय न प्रीती, जब हृदय से भय गया मिटी सकल रस रीती. भया वाचून ना भाव भक्ती, तैसी राही प्रीती, हृदय निर्भय होई तरी ना रीत नीत रस प्रीती. भय माणसाला प्रेम, भक्ती, रीत, नीत किंवा नीती या मार्गावर चालायला बाध्य करते, भाग पाडते. माणसाच्या हृदयातून भय नष्ट झाल्यास सदाचार असा काही उरणारच नाही. माणूस अमर्याद स्वैराचारी बनेल. येथे हे ध्यानात घेतले पाहिजे की संत कबीर या अज्ञानी आणि मायामोहात लंपट बनलेल्या व्यवहारी जगाबाबत बोलत आहेत. सत्यज्ञान, अद्वैत यांची प्राप्ती झालेल्या उत्तम जगात निरपेक्ष प्रीती, प्रेम, सदाचार संपन्नता असूनही तेथे खरीखुरी निर्भयता आणि स्वातंत्र्य नांदत असेल. एक दिन ऐसा होयगा कोय काहू का नाही, घर की नारी को कहे तन की नारी नाही. दिवस एक असा उजाडेल जेव्हा कोणी कुणाचे नसेल, घरपत्नीची बातच सोडा देह नाडी ही तुमची नसेल.
येथे कबीर पुढे येणाऱ्या भीषण व भयावह काळाबद्दल सांगत आहेत. ते म्हणतात, तुमच्या घरची स्वतःची नारी, पत्नी किंवा स्त्री तुमची राहील, तुमच्याजवळ राहील याची भविष्यात खात्री देता येणार नाही. घरची नारीच नव्हे तर तनाची नारी म्हणजे शरीराची नाडी सुद्धा तुमच्या ताब्यात राहणार नाही. ना स्वपत्नी ना स्वशरीराची नाडी यावर तुमचे नियंत्रण असेल. या जगात कोणीच कोणाचे नसेल. सारी आत्मीयता प्रेम लयास जाईल. चल गये सो ना मिले किसको पूछू बात, मात पिता सुत बांधवा झूठा सब संघात. 351. गेले ते गेले ना फिरुनी, येती कुणा विचारू काही, माता पिता पुत्र बांधव नाती, खोटी सारे माईक असती. या जगातून निघून जो जातो तो परतून येत नाही. असे असताना कुणास काय विचारता येणार? माता पिता पुत्र बांधव ही सारी नाती खोटी, मायावी व क्षणिक आहेत. मायावी असणाऱ्या शाश्वताबद्दल विचारून काही उपयोग नसतो. सारा अशाश्वत जग, अशाश्वत माणसे, शाश्वताबद्दल काय व कसे सांगणार? तसेच त्यांना विचारणार तरी कसे? सारेच निरर्थक आहे. 352. बैल गढंता नरगढा चुका सिंगरु पूछ, एकही गुरु के नाम बिनु धिक दाढी धीक मूछ. बैला परिकर्मोझे वाही नर, जरित्या शिंगन दरित्या नाशिंग शेपटी, गुरुनामन धरी ऐसा नर व्यर्थ, त्याची दाढी तैसी मिशी. नराच्या जन्माला येऊन गुरुनाम धारण न करणारा आणि केवळ बैलाप्रमाणे कर्माचे ओझे वाहणारा माणूस खरे तर शिंग व शेपटी नसलेला बैलच म्हणावा लागेल. त्याची दाढी व मिशा यांचा धिक्कार असो, त्यांचा काही उपयोग नाही. गुरुभक्ती, गुरुप्रीती व त्याचे नामस्मरण यामुळेच मानवी जन्माचे सार्थक होते. 353. परदय रहती पदविने करती कुलकी कान, घडी जू पहुंची काल की, घडी जू पहुंची काल की, छोड भई मैदान. कुलमर्यादा सांभाळी पडदा पाळी, जरी सुलक्षणी घर नारी, मृत्यू समीप येई तेव्हा टाकून पडदा, तीही येई समोर मैदानावरी. कुलस्त्री कुळाची लाज लज्जा मर्यादा यांचे पालन करण्याचे हेतूने लज्जेचा पडदा ओढून घेते. ती घराच्या उंबऱ्याबाहेर येत नाही, आपले मुखदर्शन सर्वांना देत नाही. मात्र मृत्यू आला की तिलाही पडदा सोडून, मैदान सोडून, म्हणजे गृहाचा अंतर्भाग सोडून पळावे लागते आणि उघड्या मैदानात सर्वांसमोर यावे लागते. सारांश मृत्यूपासून कोणीही लपू शकत नाही, वाचू वा दूर राहू शकत नाही. कबीर केवल नाम की जबलगी दीपक बाती, तेल घटा बाती बुझी तव सोवे दिन राती. 354. ईश नाम वात जळे कबीर शरीर दीपकी, तेल संपे ज्योत विसे शरीर निजे दिन राती. संत कबीर सांगतात की त्यांच्या शरीररूपी दिव्यामध्ये ईशनामाची वात ज्ञान ज्योतिसम तेवत आहे. तेल संपले की ज्योत विझेल आणि दिवा विना प्रकाश रात्रंदिवस झोपी गेल्यासारखा नुसता पडून राहील. प्राणपक्षी उडून जाताच निर्जीव शरीर कायमचे शांत होईल किंवा झोपेल. 355. झूठा सब संसार है कोउन अपना मीत, राम नाम को जानिले चले सो भौ जलजीत. असत्य जगिया कुणी कुणाचा नसे मित्र सोबती, राम नाम अर्थ घे समजुनी जा पहिल तीरावरती. सारे जग आणि त्याचे व्यवहार असत्य, भ्रामक, अशाश्वत व निखालस खोटे आहेत. तेथे कोणीही कुणाचा कायमस्वरूपी साथी सोबती नसतो. म्हणून रामनामाचा अर्थ जीवनाचे तत्वज्ञान आणि अद्वैताचे महत्व समजून घेऊन शाश्वत अथांग चैतन्याची स्थिती व गती समजून घेऊन तू हे अशाश्वत जग भवसागर मांडून शाश्वत सत्याच्या किनाऱ्यावर सुखरूप जा, तेथेच मोक्षानंद घेत राहा. 356. हे मतिहीनी माछिरी राखीन सखी शरीर, सो सखर सेवा नहीं जाल काल नहीं कीर. अरे मूर्ख मतिमंद माशा सांभाळू न शकसी तू शरीर, जोवरी न जासी खोल सरोवरी जेथन पोचे मृत्यू जाल. 356. जोपर्यंत सघन गूढ ध्यान चिंतन धारणा साध्य होत नाही तोपर्यंत या अशाश्वत जगातून सुटकेचा मुक्तीचा मार्ग सापडू शकत नाही. माणूस एखाद्या मूर्ख माशासारखा उथळ पाण्यात वरवर उड्या मारतो किंवा खेळ खेळत राहतो. माशाला कळत नसते की खोल सरोवरात गेल्याखेरीज आपला जीव वाचणार नाही, कारण तेथे मासेमाऱ्याचे जाळे तितके खोल पोचत नाही व आपण म्हणजे मासा अडकत नाही. तसेच मानवालाही कळत नाही की या अशाश्वत भ्रामक जगाकडे दुर्लक्ष करून आत्मतत्वज्ञानाच्या खोल व गहन आणि प्रशांत ज्ञान सलिलात प्रवेश केल्याखेरीज आपल्याला तरणोपाय नाही. ज्ञानच काळाच्या भीतीपासून मुक्त करू शकते. 357. बारी पारी आपने चले पियारे मीत, तेरी बारी जियरा निरय आवे नीत.
क्रमाक्रमाने सोडून जाती सगळे सोयरे तुझसी, जवळ येता वेळ तुझी जीवलगा सोडून तूही जासी. नियर म्हणजे जवळ, इंग्रजीत नियर पहा किती सारखे पण आढळते विविध भाषात. अरे मित्रा जीवलगा, तुझे मित्र त्यांची वेळ येताच तुला सोडून गेले, तूही तुझी वेळ जवळ आली की आम्हाला सोडून जाणार हे निश्चित आहे, म्हणून तू वेळीच जागा हो आणि आत्मकल्याण साध. 358. विषय वासना उरसी कर जन्म गवाया बाद, अब पछतावा क्या करे निजनी कर याद, निज निज करनी कर याद. विषय वासनी अडकुनी जासी जन्म करी बरबाद, विषय वासनी अडकुनी जासी जन्म करी बरबाद. निज करणी जरी स्मरण करीसी जाणसी व्यर्थ पश्चाताप खेद. ऐन उमेदीचा तारुण्याचा काळ मौज मजा खाणेपिणे उन्हाळणे जुगार खेळणे आणि झोपणे यामध्ये तू बर्बाद केलेस. ही निज करणी स्वतःचे अयोग्य वर्तन जर तू लक्षात घेतलेस तर आता प्राप्त झालेली वाईट अवस्था ही तुझ्याच कर्माची परिणिती आहे, कर्मफल आहे हे तू नीट समजू शकशील. त्यामुळे तू इतरांना दोष देणार नाहीस, तसेच व्यर्थ पश्चाताप व खेदही करणार नाहीस. निदान तुला हे तरी समजेल की तुझा चालू जन्म निरर्थक ठरला असून आता सुधारण्याची संधी शिल्लकच नाही. किमान हे वास्तव स्वीकारून तरी तू इतरांना दोष न देता उरले सुरले आयुष्य थोड्याफार शांतीत व्यतीत केलेस तर तेवढे तरी चांगुलपण किंवा भले तुझ्याद्वारे साधले जाईल. 359. मछरी ये छोडी नहीं धीमर तेरो काल, जी जी डाबर घर करो तहत मेले जाल. न सोडी माशा जरी सरोवर तरी कोळी रूपे येई तुझा काळ. ज्या ज्या तळ्यात डबकी राहसी तेथे गिळेल तुझसी काळ. डाबर म्हणजे डबके, लहान तळे किंवा पुष्करणी. माशा, तू सरोवरात राहण्याची मौज मजा लुटतोस, त्यामुळे तू त्या सरोवराच्या मोहपाशात पडला आहेस. मात्र धीवर म्हणजे कोळी तुला आपल्या जाळ्यात पकडल्याखेरीज राहणार नाही. कोळी तुझा काळ किंवा मृत्यू असून तू हे सध्याचे सरोवर सोडून अन्य तळ्यात निघून गेलास आणि तेथे रमलास तरीही तेथे कोळ्याचे जाळे मृत्यू बनून तुला गिळणार हे निश्चित. सारांश, मायामोहपाशात गुंतून पडलेल्या कोणालाही मृत्यू सोडत नाही. 360. एक बुंद के कारणे रीता सब संसार, अनेक बुंद खाली गये तिनका नहीं विचार. एक थेंब जो घडवी मानव तो जाता सारे रडती, अनेक थेंब दे वाया जाती त्यांचा नसे विचार अथवा गणती. केवळ वीर्याच्या एका थेंबाने जन्माला आलेला मानव मेला की सारे जग रडाव्यास लागते. मात्र असे अनेक थेंब किंवा वीर्य विनाकारण वाया जाते, ज्यामधून कित्येक मानव जन्मास आले असते किंवा येऊ शकले असते, त्या वाया जाणाऱ्या वीर्य थेंबांचा कोणी साधा विचार किंवा हिशोबी करीत नाही. 361. नरनारायण रूप है तू मती जाने देह, जो समजे तो समजले खलक पलक में खेह. नरराही नारायण म्हणून देहा महत्व आहे, परी सत्य जरी नीट न जाणी तरी देह केवळ माती होत आहे. नर हाच नारायणाचे रूप आहे. त्या अर्थाने हे माणसा, तुला लाभलेल्या देहाचे महत्व आहेच आहे. मात्र हा देह आणि सर्व इंद्रिये सक्षम व समर्थ असताना त्यांच्या वापराने तू आत्मदर्शन करून घेणे महत्वाचे आहे. अखिल विश्वात व्यापून राहिलेल्या ब्रह्माचे वैभव किंवा सत्यरूप तत्व संपत्तीला तू जाणणे महत्वाचे आहे. तूच विराट रूपे या विश्वात व्यापून राहिला आहेस, ही प्रचिती तुला येणे महत्वाचे आहे. त्यालाच आत्मसाक्षात्कार किंवा आत्मदर्शन म्हणतात. त्यासाठीच हा देह वापर. मात्र माया मोहरूपी जाळ्यात जर तू देह मनाला गुंतवलेस तर तुझा नरजन्मच वाया जाईल, देहही वाया जाईल व पाहता पाहता तो माती मोलेल. 362. जो तू परा है फंद में निकसेगा कब अंध, माया मद तो कू चढमत भूले मती मंद. संसाराच्या मोहपाशी अडकसी सुटसी केव्हा अंधा, माया मोह मदग्रस्त होऊनी सत्य विसरसी मती मंदा. अरे मूर्ख माणसा, संसार रूपी माया मोहपाशात अडकून तू इतका काही आंधळा झाला आहेस की सत्य आत्मतत्वालाच तू पारखा झाला आहेस. अरे मतिमंदा, तुला तर माया मोह मद मत्सर याने वेढले आहे, आपल्या ताब्यात अडकवले आहे. त्यातून तू बाहेर तरी कधी पडणार? राजपाट धन पायके को करिता अभिमान, पडोसी की जो दशा भई सो अपनी जान. 363. राजवस्त्रे धन दौलत मिळता का धरिसी अभिमान, शेजाऱ्या परी तुझी अवस्था होणार हे निश्चित जाण. तुला प्राप्त परिस्थितीत राजवस्त्रे धनदौलत संपत्ती असा राजभोग मिळाला असला आणि राजयोग लाभला असला तरी तू स्वतःला खास कोणी समजून तुझा अभिमान अहंकार धारण करू नकोस. तुझी अवस्था तुझ्या शेजाऱ्यासारखीच, मग तो असो गरीब वा श्रीमंत, तुझे तोडीचा किंवा सामान्य होणार आहे. प्रत्येक जण मृत्यूपंथानेच वाटचाल करीत असतो. या शाश्वत सत्याचे भान सुटू देऊ नकोस. 364. मरू मरू सब कोई कहे मेरी मरे बलाय, मरना था सो मरी गया, चुका अब को मरने जाय. मरणार मरणार सर्व म्हणताती, पण माझा मृत्यू मेला. मरायचे ते कधीच मेले, मृत्यू बेकार ठरला. आज ना उद्या सर्व जाणार, मी सुद्धा जाणार, मरणार असे सर्वजण म्हणतात. मात्र मी तर म्हणजे संत कबीर मृत्यूने मला मारण्यापूर्वीच मेलो आहे. मृत्यू येतो आणि आपल्यावर इच्छा, अपेक्षा, माया, मोह, वासना त्यांना घेऊन जातो. शरीर मन यांना मृत्यू निरर्थक करतो. परंतु मी स्वतःहून आशा, अपेक्षा, माया, मोह, वासना त्यांना तिलांजली दिली आहे. आता माझे असे खास काही शिल्लक नाही. मृत्यूला नेण्यासाठी मी मागे काही ठेवलेलेच नाही. सर्व निरर्थक असल्याचे जाणून सर्व टाकून मी तर मृत्यूला आवाहन करीत आहे आणि आव्हानही देत आहे. अरे वेड्या, तू माझे नेऊन नेऊन नेणार ते काय? तू जे नेणार ते मीच टाकले आहे. खरे तर मी तुला निरर्थक ठरवले आहे. मृत्यूला निरर्थक ठरवणारा हा मी कबीर तर मृत्युंजय आहे. हे मृत्युंजयत्व प्राप्त होण्यासाठी मृत्यूचे दर्शन, त्याचा अर्थ ज्ञानी माणूस स्वतःसाठी प्राप्त करून घेतो आणि ही विद्या म्हणजे मृत्युंजय विद्या इतरांनाही स्पष्ट करून सांगतो. कसे ते पहा, पटल्यास स्वीकारा, अन्यथा नाकारा. स्वातंत्र्य ज्याचे त्याला, त्यापूर्वी साक्षेपाने वाचा तर खरे. जागृतीत विश्वंभर सोडिना तू जागा, अर्थात मनोबोध म्हणजे जागृतीत विश्वंभर सोडिना तू जागा असं हे काव्य आहे, जे आत्मोपनिषद मध्ये आहे आणि अर्थातच मेघवृष्टीमध्ये आहे. प्रथम या काव्याचा काव्य वाचूया आणि नंतर त्याचा अर्थ वाचूया. निशिदिने मरणासी मर माझ्या मना, जरा शांत विचल राही रे मना, माझे माझे ऐसे नुरवी तू मना, समजूत कैसी तुझना पडत से मना, कशास वाऊ गे व्यर्थ पकडसी मना, भुसा कचरा का साठवीसी मना, स्थल काल स्मृती का हवे वाटे मना, धन बल विद्या का याचित मना, माया पाश व्यर्थ का तोडीना तू मना, भूत भविष्य तुझ का पछाडते मना, सुख दुःख कल्पना का भ्रमविती मना, तुषाक्षुधा तुझ का लाजवीती मना, योगशास्त्र ज्ञान का हवे वाटे मना, अहंकार मूळ हे का घट्ट धरी मना, माझे तुझे भेद का करीतसी मना, महत्व तुझ का हवे वाटे मना, लोकदारा वित्तेषणा नागविती मना, इच्छा लोभी गुंतूनी का भिकारी तू मना, देहंती सारे लया जाई मना, माझे माझे व्यर्थ ठरे तेव्हा मना, अश्वत्थाम्या परी फिरण्या तुझ लागे मना, जखमांतरात मरुनी आक्रंदीसी मना, युगांती तुझ मुक्तीना भेटतसे मना, भूतापरी अंतराळी फिरसी तू मना, ऐसा दीनहीन का होत राही मना, दास्य गुलामी का तिच तसी मना, परतंत्र दास नससी स्वतंत्र तू मना, न मागे ते धवा महाराज मना, जरी तू मागसी भिकेसी लागसी, शांत मौन मुनी जरी सम्राट अससी, स्वतः तेच ठाई निस्तब्ध मौन राही, लोटांगण घाली सारे विश्व तुझे पायी, साऱ्यांचा निर्माता तूच एक अससी, विसरोनी मर्म का भिकारी बनसी, आता तरी बापुणा होई मना जागा, जागृतीत विश्वंभर सोडिना तुझा गा. अर्थ पुढे ऋतुआणे, अरे मना निशिदिनी किंवा अहोरात्र तू माझ्या मरणाला मर, म्हणजे असे की माझे माझे असे जे ममत्व तेच माझे मरण असून ते ममत्व तू टाकून दे. ममत्व टाकून तू अविचल शांत राहा. माझे माझे असे काही तू उरू देऊ नकोस. तू मी माझे ममत्व टाकल्यानेच अविचल शांत होशील. तू मी माझे ममत्व टाकल्यानेच अविचल शांत होशील आणि आपोआप अमर्याद अनंत होशील. ममत्व हीच मर्यादा आणि त्या मर्यादेचा मृत्यू हेच संजीवक अमरत्व. ते अनंत अमर्याद ते अनंत अमर्याद आणि अमर्त्यच असते. अरे किती भुसा फोलकट भंगार कचरा हे मना तू आपल्यात साठवला आहेस. हे सारे निरर्थक तू फेकून दे. तुला स्थलकाल यांची आणि इतरी बाबींची यातायात कशाला करायची वाटते? धनबल विद्या यांच्यासाठी तू याचना करीत का फिरतोस?
निरर्थक गोष्टींची स्मृती ही निरर्थकच आहे. सर्व मायापाश व्यर्थ असल्याने ते तू स्वखुशीने तोडून टाक. भूत भविष्य म्हणजेच गतकाल आणि स्मृती आणि येणारा काल व त्याची कल्पना याने तू पछाडले जाऊ नयेस. सुखदुःख या मनाच्या भ्रामक समजुती आहेस, त्यांच्या मायावी काळात तू अडकू नकोस. तसेच भूक तहान याने तू लाचार राजीरवाणा होऊन स्वावलंबन टाकून भिकारी बनू नकोस. खरे तर योगशास्त्र यांचे ज्ञान हे तर अहंकाराचे मूळ आहे, त्यामुळे जीव उपाधिग्रस्त होतो. तर असे हे अहंकाराचे मूळ तू आपल्यात रुजू देऊ नकोस. मी माझे आपपरभेद करणे अयोग्य आहे. आपणाला इतरांहून काही अधिक हवे वाटणे, महत्व हवे वाटणे अनुचित आहे, तरी त्याचा नाद तू धरू नकोस. लोकेशना किंवा लोकप्रियता, स्त्री आसक्ती आणि धनाची इच्छा यामुळे मनाची नागवणूक होते. ते या त्रिषणांमुळे मन अक्षरशः भिकारी होते. तेव्हा हे मना, तू कोणत्याही प्रकारे भीक मागू नकोस. मृत्यूबरोबर सर्व लयास जाणार आहे. तर देह असतानाही अन्य नाशिवंत गोष्टी मिथ्याच असल्याने अशा नाशिवंत मिथ्या गोष्टींच्या आहारी तू का जातोस? असा तू मी माझेपणाची जखम उरी भरून देहत्यागामुळे नाईलाजाने निराश्रित झालेला तू अश्वत्थाम्याप्रमाणे वासनारूपी अंतराळात भरकटतोस, शोकविवल केविलवाणा बनतोस. त्यामुळे युगायुगातून तुला मुक्ती मिळत नाही. तू पिशाच्यवत वेड्याप्रमाणे भरकटत राहतोस, भूतासारखा अवकाशात भटकतोस. असा हीन दीन आणि दास्य गुलामगिरीत पिचणारा भरडला जाणारा हे मना, तू का बरे असतोस? तू ध्यानपूर्वक स्वस्थतेत पाहू शकलास तर अरे मना, तू स्वतः स्वयंसिद्ध स्वयंपूर्ण महाराज आहेस हे तुला समजून येईल. तू परतंत्र दास नाहीस. तुझ्या सतत मागण्याच्या वृत्तीमुळेच तू मांग किंवा भिकारी झाला आहेस. जर तू अमन नमन किंवा शांत अविचल झालास तर सम्राटच आहेस. तू स्वस्थ आणि स्वस्थ मौन परमशांत राहू शकलास तर अनुभवशील की सारे विश्व तुझ्या पायी नम्र होऊन लोटांगण घालीत आहे. सर्व विश्व मनोनिर्मित जाणीव रूपे जन्मले आहे. या मर्माचा विसर पडल्यानेच तू याचक भिकारी बनला आहेस. तूच तर खरा निर्माता आहेस. हे सर्व जाणून चिंतनशील ध्यानशील बन आणि जागा हो. तू निश्चल अविचल असा बनलास तर तू अनुभवशील की सर्व विश्व मनोमय जाणीव रूपे जन्माला आले असल्याने तूच तर विश्व निर्माता आणि विश्वात भरून खेरीज उरलेला अनंत शाश्वत परमात्मा आहेस. आपल्या थोरवीचा विसर पडल्यानेच तू या मर्त्य जगात मर्त्य प्राणी किंवा मानवरूपी आला आहेस. तू अजन्मा अमरणा विश्वंभर देव आहेस, परमात्मा आहेस. असा मनोबोध मृत्यूचे भय नष्ट करतो. मृत्यू म्हणजे तर सर्वात प्रबळ, सारे काही होत्याचे नव्हते करणारी भीतीच असते ना. ती भीतीच जर नष्ट झाली तर मृत्यू वास्तवात काही मारतो असे म्हणताच येत नाही. त्यालाच मृत्युंजयत्व, संजीवक आत्मशक्ती म्हणतात. पहा पट्टे का मेघवृष्टी पान 195 ते 198 मध्ये हे काव्य आहे. आणि हा जो 364 क्रमांकाचा दोहा आहे त्याचं हे सारं सर्वस्वच जणू काही आहे. तेव्हा आपण हे जरूर पाहावे, ऐकावे. आत्मोपनिषद मध्ये सुद्धा हे काव्य आहे, त्याचं चिंतन करावं.
आज येथेच 364 दोह्यावर थांबतो. उद्या 365 पासून पुढील दोहा आणि निरूपण अस्तु. सर्वांना शुभ दिवस जावो हीच सदिच्छा. धन्यवाद.